आपलं नाव सांगा पूर्ण.
माझं नाव तुकाराम भागवतराव जाधव, राहणार गोविंदवाडी, तालुका माजलगाव, जिल्हा बीड येथील रहिवासी असून मी या ड्रॅगनची लागवड एक जानेवारी दोन हजार तेवीस रोजी केलेली आहे. त्याला आज कंप्लीट आठ महिने होत आलेत. आठ महिन्याला आपल्याला पहिलं फ्रूट लागलेलं आहे. ते म्हणजे हे दिसतंय, आपण पाहता याला, तर हे पहिलं फ्रूट आहे तयार झालेलं. आपल्या बागेतलं पहिलं फ्रूट असल्यामुळं आज मी मुद्दाम होऊन व्हिडिओ तयार केलेला आहे.
बरं, हे जे फ्रूट आहे हे कोणती जात आहे आपली?
हे जंबू आपल्याकडं तीन रांगाचे जंबूचे आहेत. तर जंबूमधलं हे फळ आहे पहिलं आपलं.
बरं.
आणि आपल्या तीन रांगा सोडून आपल्या बाकीच्या नऊ रांगा ह्या सी व्हरायटीच्या आहेत. तर सीमध्ये पण आता सध्या भरपूर माल लागलेला आहे. तर ती बी चार पाच दिवसामध्ये ते पण तयार होतील. सुरुवातीचं फळ आहे म्हणून आपण हे तयार केलं आहे. आणि आपली
आता ह्याला लावल्यापासून किती दिवसाला हे फळ लागलं आहे आपलं समजा?
आज आपल्या बागेला आठ महिने होत आले.